बातमी जळगावमधून आहे. जळगावमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. पावसाचं पाणी शेतामध्ये शिरलेलं आहे. सोयाबीन आणि कापूस पिकांना याचा फटका बसलेला आहे. जळगावमध्ये देखील मुसळधार पाऊस बरसतो आहे. संपूर्ण राज्यभरातच पाऊस कोसळतोय. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
जळगाव जिल्ह्यात गेल्या 8 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू असून सोयाबीन व कापूस पिकाला मोठा फटका बसलेला आहे. आम्ही ममुराबाद शिवारात या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकतात की ममुराबाद शिवारामध्ये या ठिकाणी जे सोयाबीनचं पीक होतं ते संपूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. गेल्या 8 दिवसापासून या ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू असून शेतकऱ्यांना मोठ्या अडचणीचा सामना या ठिकाणी करावा लागत आहे. शेतकऱ्यांच्या जो म्हणजे गेल्या अनेक दिवसापासून शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा होती, मात्र मुसळधार पावसामुळे संपूर्ण शेतीच पाण्याखाली गेल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. कापूस असेल, सोयाबीन असेल, या पिकांचं नुकसान झाल्यामुळे शेतकरी राजा हा अडचणीत सापडलेला आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये गेल्या 8 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. ममुराबाद शहरातील कापूस सोयाबीन पिकाला मोठा फटका या ठिकाणी बसलेला आहे. जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, जळगाव.